लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 5 सप्टेंबरच्या भागामध्ये पेनकिलरच्या गोळ्या बघून आता मात्र कला चिडलेली असते. आणि नैनाताई, अगं तू खरंच प्रेग्नेंट आहेस ना? म्हणजे प्रेग्नेंट असलेल्या बाईला सांगावं लागतं का की तू प्रेग्नेंट आहेस, प्रेग्नेंट आहेस? सारखं विसर पडत नाही ग नैनाताई. म्हणजे पेनकिलरच्या गोळ्या ह्या प्रेग्नेंट बाईने घ्यायच्या नसतात हे तुला माहीत नाही आहे का? रजनी सुद्धा म्हणते, हो अगं नैना, तुला कळत नाही का प्रेग्नेंट बायको ही अशी गोळ्या घेतच नाही, तू वेड्यासारख्या गोळ्या कशा काय मागवल्यास? मला खरंच कळत नाहीये नैना, तुला काय झालंय? यावरती आता मात्र रोखठोक प्रश्न विचारत इकडे सांगत असते कला, तू प्रेग्नेंट आहेस ना ताई? खरंच मला आता डाऊट यायला लागलाय. मग मात्र नैना चिडते आणि काय ग, आपण एकाच आईच्या दोघी जणी पोरी आहोत ना, म्हणजे तुला माझी काळजी नसली ना तरी मला तुझी पूर्णपणे काळजी आहे. यावरती कला म्हणते, म्हणजे म्हणजे तुला काय म्हणायचंय तरी काय? यावरती नैना नाटक करत म्हणते, अगं मी पाहते ना तू कालपासून किती टेन्शनमध्ये आहेस ते, आणि आपण दोघी बहिणी आहोत ना, तू टेन्शनमध्ये असलीस ना की तुझं डोकं दुखतं, मला माहिती आहे ना तू इतकी ज्या प्रकारे टेन्शनमध्ये आहेस ना तुझं डोकं दुखणार, आणि तुझ्यासाठी, फक्त तुझ्यासाठी मी पेनकिलर मागवली होती आणि तू माझ्यावरती डाऊट घेतेस, सिरियसली कला? असं म्हणत इकडे आता नैनाने बाजीच पलटलेली असते. रोहिणी विचार करते, सिरियसली इतकं प्रेम म्हणजे ही नैना कधी पलटू शकते, मला तर काही कळतच नाहीये. रोहिणीला नैनाचं नाटक अचूक समजलेलं असतं. तोपर्यंत आता मात्र नैना रागाने निघून जाते आणि रजनी म्हणते, काय ग कला, म्हणजे ही कधी कसं काय वागेल काही कळायलाच मार्ग नाहीये, म्हणजे हिच्या वागण्याचा मला खरंच काही अर्थच कळत नाहीये. यावरती आता मात्र रोहिणी कान भरण्यासाठी पुन्हा एकदा नैनाकडे येते आणि त्यावरती कला म्हणते, खरंच मला ताईचं वागणंच काही कळत नाही, कधी कसं काय वागेल ना मला कळतच नाहीये. आता माझ्यासाठी पेनकिलरच्या गोळ्या हिने मागवल्या, मला खरंच विश्वास पण बसत नाहीये, अशी का वागते ताई काहीच कळायला मार्ग नाहीये. असं म्हणत आता मात्र कलाला डाऊट हा आलेलाच असतो की नैना अशी का वागते. त्यानंतर मग ती किचनमध्ये काम करण्यासाठी निघून जाते. ज्या वेळेला ती किचनमध्ये काम करत असते त्याच वेळेला इकडे आता संगीता विचार करते, माझी कला या सगळ्यामध्ये किती स्वतःला त्रास करून घेते, आणि ती आता कलाला फोन लावते. कलाला फोन लावल्यावरती कला म्हणते, आई तू बरी आहेस ना? यावरती आता मात्र संगीता म्हणते, हो मी बरी आहे, तू आमची काळजी करू नकोस, आणि हे बघ पोरी, तू इकडची काळजी करण्यापेक्षा तुझ्या संसारामध्ये जास्त जरा लक्ष दे. यावरती कला सांगते, आई आज मी तुला भेटायला येईन हा. यावरती संगीता म्हणते, हे बघ मी तुला तेच सांगण्याचा प्रयत्न करते, इकडचं जास्त विचार करू नकोस, तुला तुझा संसार आहे, तुझी माणसं आहेत, तुझं सासर आहे आणि ते सांभाळण्याचा प्रयत्न कर. इकडे तोपर्यंत रोहिणी विचार करत असते, आता ह्या कलाला सगळ्यांच्या समोर तोंडावरती आपटायला मी गप्प करणार नाही, आता ही संधी आहे नैनाला हाताशी धरून या कलाला तोंडावरती आपटण्याची.
तोपर्यंत इकडे आता काजू ज्या वेळेला कामाला निघालेली असते, संगीता तिला थांबवते. संगीता म्हणते, अगं आपल्या जाधवबाई आहेत या जाधवबाईंना म्हणजे त्यांच्या डोळ्याचं ऑपरेशन केलं. यावरती काजू म्हणते, हो का? यावरती आता मात्र संगीता म्हणते, अगं ते फुकटात झालं, फुकटात. यावरती काजू म्हणते, काय गं फुकटात म्हणजे काय, काय बोलायचंय काय तुला, नीट बोल ना. यावरती संगीता सांगते, अगं ते ऑनलाईन वन लाईन काय असतं ना, वन लाईन, या वन लाईन मध्ये फॉर्म भरला आणि त्यांचं फुकटात ऑपरेशन झालं. काजू म्हणते, अच्छा ऑनलाईन फॉर्म. यावरती संगीता म्हणते, हो तेच काय वन लाईन वन लाईन, तू एक काम कर ना, तू सुद्धा तुझ्या बाबांचा वन लाईन फॉर्म भर ना, आपण त्यांचं फुकटात ऑपरेशन करू. यावरती काजू म्हणते, ठीक आहे, मी ऑनलाईन फॉर्म सर्च करते, काय नक्की चौकशी आहे ती करते आणि मग तो ऑनलाईन फॉर्म मी भरते, तू काळजी करू नको, जर का ऑनलाईन मध्ये काही असेल आणि त्यानुसार फुकटामध्ये किंवा कमी पैशामध्ये ऑपरेशन होत असेल तर आपण बघूया का. यावरती संगीता म्हणते, हो तू लवकरात लवकर ते ऑनलाईन फॉर्मचं बघ, त्यामुळे बाबांच्या डोळ्याचं आपण ऑपरेशन करून घेऊ, कारण जास्तीत जास्त उशीर झाला तर मात्र बाबांच्या डोळ्याचं कायमचं नुकसान होऊ शकतं असं डॉक्टरांनी सांगितलेलं आहे. काजू म्हणते, तू काळजी करू नकोस, मी काहीही करून ही चौकशी करणार आणि बाबांच्या ऑपरेशनसाठी ऑनलाईन फॉर्म भरते. असं म्हटल्यावर ती संगीता खूपच खुश होते आणि तू लवकरात लवकर चौकशी कर, नाहीतर ना काय ती तारीख बिरीख असली निघून गेली तर गोंधळ व्हायला नको असं आता काजूला सांगते. काजू सांगते, आत्ता मला वेळ नाहीये, कारण आत्ता जर का मी कॅफेमध्ये गेले नाही ना तर मॅनेजर माझ्या नावाने खडे फोडेल आणि त्यामुळे मला कॅफेमध्ये जायलाच पाहिजे. कॅफेमध्ये गेल्यानंतरच मग मात्र मी ते आल्यावरती फॉर्मचं काय ते बघते. संगीता म्हणते, ठीक आहे, तू मला फॉर्मचं सगळं सांग आणि हे बघ लवकरात लवकर फॉर्म सुद्धा भर. यावरती काजू म्हणते, तू काळजी करू नकोस, बोलले ना तुला मी ऑनलाईन जो फॉर्म आहे तो नक्की भरेल. असं म्हणत ती संगीताला विश्वास देते आणि तिकडून कामाला निघून जाते. संगीताला बरं वाटतं की या सगळ्यामध्ये जर ऑनलाईन फॉर्मचं काम झालं तर कदाचित या सगळ्यामध्ये यांचं ऑपरेशन फुकटात होऊन जाईल असा ती विचार करत असते. तोपर्यंत आता मात्र इकडे कला विचार करत असते, काय करू म्हणजे आता आई बाबांना पैसे देण्यासाठी मला काही ना काहीतरी काम तर करायलाच पाहिजे. पण ती बऱ्याच ठिकाणी काम बघायला गेलेली असते, गणपती मूर्तीचं काम नाही किंवा अजून काही जुनी कामं, तिला काहीच कामं मिळत नाहीत. त्यामुळे थोडीशी आता मात्र कला नाराज झालेली असते. काय करू या सगळ्यामध्ये असा विचार करत असताना अद्वैत तिच्याकडे पाहतो आणि आत्ता कसलाही विचार करतेय. त्यावेळेला आता मात्र कला डायरेक्ट अद्वैतला म्हणते, चांदेकर मला तुझ्याशी खूप महत्वाचं बोलायचंय. अद्वैत म्हणतो, बोलायचंय, बोल ना, काय झालं? यावरती कला सांगते, खरं सांगू का तर मला ही गोष्ट सांगायची आहे, मला तुझी मदत हवी आहे. आता मदत हवी आहे म्हटल्यावरती इकडे आता अद्वैतची कळी खुलते. अद्वैत विचार करतो, वा वा वा, ज्या क्षणात मी आतुरतेने वाट पाहत होतो की हिने माझ्याकडे काहीतरी मदत मागावी आणि मला चांगला नवरा म्हणून स्वतःला सिद्ध करता यावं. फायनली ती वेळ आलेली आहे. बोल बोल खरे, काय मदत हवी आहे तुला? असं मनातल्या मनात खूप खुश होत अद्वैत म्हणतो, बोल ना, काय हवंय तुला? यावरती कला सांगते, म्हणजे माझ्याबद्दल तू गैरसमज करून घेऊ नकोस, पण मला माझं स्त्रीधन हवं आहे. अद्वैत म्हणतो, काय स्त्रीधन? कशाला स्त्रीधन? यावरती कला म्हणते, हे बघ स्त्रीधन. आणि अद्वैत म्हणतो, मुळात स्त्रीधन म्हणजे काय? यावरती कला म्हणते, स्त्रीधन म्हणजे आपलं स्वतःचे दागिने. म्हणजे मला चांदेकरांकडचे दागिने नको आहेत, पण माझ्या आईने माझ्या लग्नामध्ये माझ्या आई वडिलांनी मला जे दागिने घातलेत ना, काही 4 दागिने, ते दागिने मला हवेत. ते दागिने विकून मला त्याचे पैसे हवे होते, म्हणजे माझ्या आई वडिलांच्या घराचे हप्ते भरण्यासाठी मला पैसे देता येतील. आता अद्वैत पुढचं मागचं काहीही न बोलता तिकडून निघून जातो. यावरती कला विचार करते, असा काय हा, म्हणजे मी तरी ह्याच्याकडे माझ्या हक्काचे दागिने मागितले होते, याला काही राग वगैरे आला का? असा विचार करत कला आता स्वतःशीच विचार करत असताना अद्वैत तिकडून निघून जातो आणि तो तडक आपल्या कबर्डमध्ये येतो. कबर्डमध्ये येऊन तो पैसे काढायला लागतो. कला विचार करते, काय झालं, म्हणजे हा काही बोलतच नाहीये, चिडला विडला की काय माझ्यावरती? असं म्हणत असताना इकडे आता रोहिणी कान भरण्यासाठी नैनाकडे येते आणि नैनाकडे आल्यावरती ती म्हणते, कसं आहे, दरवेळेला या घरामध्ये ही कला कशी बरोबर आणि तू कशी चुकीचं हे सगळं आणि सगळं सांगितलं जाते. तुला माहितीये का, कला डिझाईन करते आणि त्याचे अद्वैत तिला पैसे देतो, पण तुझी बहीण हे सगळे पैसे आहेत ना खऱ्यांच्या घरी नेऊन देते. बरं देऊ दे, म्हणजे मला काही नाहीये, तिचे पैसे आहेत, तिने कुणालाही द्यावे, पण बघ ना तिने तुला पण सांगितलं नाही. म्हणजे सगळ्यांच्यापासून लपून छपून जर का ती हे सगळं करत असेल ना तर हे चुकीचं नाहीये का? तू मला सांग, आणि या सगळ्याचा आपण विरोध करायला नको का? तू मला फक्त या गोष्टीची माहिती दे आणि तू मला सांग की हे चुकीचं आहे की बरोबर. मला कलाचं हे वागणं अजिबात काही पटलं नाहीये, म्हणजे तुला पण नाही सांगितलं, चांदेकरांना पण अंधारात ठेवलं, ही कुठची पद्धत ग तिची? असं म्हटल्यावरती मग मात्र नैना म्हणते, बरोबरच आहे, मला या सगळ्यामध्ये ना तिला जाब विचारायलाच पाहिजे. हिने पैसे दिले, चांदेकरांना नाही सांगितले, मला नाही सांगितले, असं कसं ही करू शकते? ते काही नाही, मी हिला जाब विचारणार म्हणजे विचारणार. रोहिणी तिला थांबवण्याचा प्रयत्न करत असते, कारण रोहिणीला बॉम्ब आत्ता फुटायला नको हवा असतो, तिला योग्य वेळी बॉम्ब फोडणं आवश्यक असतं. म्हणून रोहिणी तिला म्हणते, अगं थांब थांब, पण नाही ना कुठली थांबायला, मी आत्ताच्या आत्ता कलाला जाऊन जाब विचारते की तू पैसे the less, मला पण नाही सांगितलंस, चांदेकरांना पण नाही सांगितलंस, असं म्हणत ताड ताड करत आता इकडे कलाला जाब विचारण्यासाठी नैना निघते. इकडे रोहिणी विचार करते, काय ही अर्धवट मुलगी आहे, एवढ्याशा हळकुंडाने पिवळी होते, जरा तिला थांब सांगते योग्य वेळी तर हिला ऐकायचंच नाहीये, काय करू हिचं मला कळतच नाहीये, असं म्हणत चिडलेली आता इकडे रोहिणी तिच्या मागोमाग तिच्या मागे जाते.
तोपर्यंत अद्वैत आता कबर्ड खोलतो आणि त्यातून काही पैसे, म्हणजे बऱ्यापैकी पैसे असतात, काही हजारांमध्ये पैसे असतात, ते काढून तो कलाच्या पुढे देतो. कला म्हणते, चांदेकर मी तुला म्हटलं ना की मला या सगळ्यामध्ये पैसे नको आहेत. मी खाली सुद्धा आबांनी देऊ केलेले पैसे काही घेतले नाहीत, कारण मला माझा स्वाभिमान सगळ्यात जास्त महत्त्वाचा वाटतो आणि मला असे पैसे नको आहेत. मला माझे स्त्रीधन पाहिजे, माझ्या आई वडिलांनी केलेले दागिने पाहिजेत, कारण अडीनडीच्या काळाला जर त्यांच्या उपयोगाला हे दागिने नाही आले तर त्याचा काय फायदा आहे? मला पैसे नको, मला दागिने हवेत. यावरती अद्वैत म्हणतो, तू ऐकून तरी घे, मला जे काही बोलायचंय ते ऐकून घे. म्हणजे खरं सांगू का तर हे आत्तापर्यंत दिलेले पैसे हे फक्त अर्धे पैसे आहेत. तुला समजतंय का? म्हणजे तू स्वामीनाथांसाठी डिझाईन काढलेस ना, त्याचे पैसे मी मागच्या वेळेला दिले, त्यानंतर तू आमच्यासाठी पण डिझाईन काढलेस आणि आत्ता काल तू डिझाईन करेक्ट केल्यास, त्याचप्रमाणे अजून पण बरीचशी कामं आहेत, त्याचे अर्धे पैसे देणं बाकीचे तुला मी. म्हणजे आत्तापर्यंत हे दिलेले फक्त पैसे अर्धे आहेत आणि आत्ता अर्धेच का दिले तुला माहिती आहे का? कारण माझ्या कबर्डमध्ये आत्ता सध्या एवढीच कॅश आहे आणि त्यामुळे मी तुला इतकेच पैसे दिले आणि तुला उरलेले पैसे हवे असतील तर मी ऑनलाईन ट्रान्सफर करू शकतो. बोल, करू का ऑनलाईन ट्रान्सफर? असं म्हणत अद्वैत आता कलाला सगळे पैसे देऊ करतोय हे आता नैना पाहते. नैना पाहते आणि ताबडतोब जाब विचारण्यासाठी नैना आता अद्वैत आणि कला यांच्या रूममध्ये धाडकन एंट्री घेणार असते. पण त्याच वेळेला तिकडे आता ती आत येत असताना रोहिणी मागून येते आणि तिला खेचून साईडला घेऊन जाते. आणि आता नैना चिडते, का मला इकडे आणलं, मला कलाला जाब विचारायचा होता. इकडे कला मात्र अद्वैतचे आभार मानत असते आणि सांगते, खरंच thank you, म्हणजे मला ह्या पैशांची खरंच खूप गरज होती. माझ्या आई वडिलांना आत्ता जर का मी उपयोगाला नाही आले तर त्याचा काय फायदा, असं म्हणत कला आता ते पैसे घेऊन संगीताला देण्यासाठी तयार झालेली असते. तोपर्यंत इकडे आता रोहिणी सांगत असते, अगं नैना हे बघ, आत्ता आता ताईपणा करून काय उपयोग आहे, दोघीच जणी तुम्ही बोलणार, दोघीच जणी भांडणार, कुणाला काही कळणार पण नाहीये. अगं ह्या सगळं फोडण्याची योग्य ती वेळ आहे आणि त्याच योग्य वेळी तू हे सगळ्यांना सांगावं असं मला वाटतंय. या अशा वेळेला सांगून काही कुणाला समजणार पण नाहीये आणि मग या सगळ्यामध्ये तिचं नाव खराब होऊन तुझं नाव मोठं होणार तरी कसं, तुला कळतंय का मी काय बोलते ते? यावरती मग मात्र नैनाला हे पटतं आणि त्या कलाला सगळ्यांच्या समोरच एक्सपोज करायला पाहिजे असं म्हणत मूर्ख नैना रोहिणीच्या जाळ्यामध्ये अचूक अडकलेली असते. रोहिणी ज्या पद्धतीने सांगत असते तसं नैना ऐकत असते असं रोहिणीला वाटत असतं, पण नैना मात्र असा डाव खेळणार असते की या सगळ्यामध्ये आता इकडे नैनाला खूप मोठा धक्काच बसणार असतो. कला आता बेडवरती येऊन बसते आणि कला विचार करते, खरंच म्हणजे अद्वैत खूपच बदललाय. या आधीचा अद्वैत आणि आत्ताचा अद्वैत याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. मला असं वाटत होतं की हा फक्त बदलल्याची ऍक्टिंग करतोय किंवा माझ्यासमोर नाटक करतोय, पण नाही, आज याला पाहिल्यावरती मला विश्वास बसलेला आहे की खरंच हा बदललेला आहे आणि खरंच हा सगळ्यांचा किती विचार करतो असं म्हणत आता इकडे कलाच्या डोक्यावरचं ओझं कमी झालेलं असतं आणि ते ओझं अद्वैतने कमी केल्यामुळे कला खूपच खुश असते, आनंदाने अद्वैतकडे पाहत असते आणि आता हसते. अद्वैत विचार करतो, झालंय काय हिला, म्हणजे आज चक्क माझ्याकडे बघून स्माईल देते, नाही नाही काहीतरी गडबड आहे, म्हणजे जाऊ दे ना, मला काय करायचंय, ही स्माईल देते तर मी पण स्माईल देतो असं म्हणत अद्वैत आता कलाकडे पाहतो, तिला गोड स्माईल देतो. कला हे सगळं दृश्य पाहतच बसते. त्यावरती आता मात्र इकडे कलाला आठवत असतं ते म्हणजे अद्वैतने दाखवलेलं जेस्चर. म्हणजे अद्वैतने या सगळ्यामध्ये रक्षाबंधनला ज्या वेळेला कलाला जायला जमणार नसतं तिच्या माहेरी, त्यावेळेला स्वतः स्वतः संगीताला घेऊन आलेला असतो. हे सगळं सगळं आता मात्र कलाच्या नजरेसमोर येतं आणि कला थोडीशी भावूक होते आणि अद्वैतकडे पाहायला लागते. पण अद्वैतला कळत नसतं की नक्की हिला झालंय काय, इतकी काय इमोशनल झाले ही, या सगळ्यामध्ये माझ्याकडे बघते काय, हसते काय, हिचं मला काही कळतच नाहीये. पण ते काही नाही, चांगला नवरा बनायची ऍक्टिंग करण्याची हीच ती संधी आहे आणि ही संधी मला सोडायला नको असं म्हणत आता इकडे अद्वैत कलाकडे पाहतच बसतो. तोपर्यंत इकडे आता दुसऱ्या दिवशी सकाळी कला खूपच खुश असते, कारण तिला माहेरी जायचं असतं. ज्या वेळेला कलाला माहेरी जायचं असतं त्याच वेळेला कला आता सगळ्यांसाठी छानपैकी ब्रेकफास्ट वगैरे बनवत असते. कला ब्रेकफास्ट बनवत असते आणि तितक्यात तिथे रजनी येते. काय ग कला, आज काही ब्रेकफास्टसाठी स्पेशल सगळं बनवलंयस का? कला म्हणते, रजनी मॅडम हो, म्हणजे खरं सांगू का तर या सगळ्यामध्ये आज ना वेगळाच ब्रेकफास्ट आहे. रोज रोज तोच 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 ब्रेकफास्ट खाऊन कंटाळा येतो ना सगळ्यांना. यावरती रजनी म्हणते, हो ग, आज तू मस्तपैकी पराठे केलेले आहेस, त्यानंतर मुगाच्या डाळीची वाटून इडली, अगं खरंच खूपच सुंदर आहे ब्रेकफास्ट, सगळेजण आज खूप आनंदाने जेवतील. यावरती कला म्हणते, हो मला सुद्धा हेच हवं आहे, सगळ्यांनी छानपैकी स्वयंपाक करावा म्हणून मी हे सगळं केलंय असं म्हणत आता इकडे सगळं सांगत असतानाच त्यावेळेला रजनी म्हणते, असं मग तू इतकी आज खुश का आहेस, आज नक्की काय झालंय? यावरती कला सांगायला लागते, काही नाही, म्हणजे खरं सांगू का तर मी आता माहेरी चाललेली आहे. रजनी म्हणते, अच्छा म्हणजे माहेरी चाललेस म्हणून इतकी खुश आहेस आणि या खुशीमध्ये हे सगळं बनवलेस. यावरती कला म्हणते, हो रजनी मॅडम. यावरती रजनी म्हणते, मग तू खाऊन घे ना. यावरती कला म्हणते, नको मला खायला खरंच नको, कारण मी आज माहेरी जाणार आहे आणि आईच्या हातचं काहीतरी मी खाणार आहे असं म्हटल्यावरती रजनी म्हणते, अच्छा म्हणजे इथलं काही तुला आता चांगलं लागणार नाही, बरोबर आहे, हा जा आईच्या माहेरी जा आणि छानपैकी आईकडून लाड करून घे असं म्हणत आता रजनी पण तिची थट्टा मस्करी करायला लागते. मग कला सगळ्यांसाठी ब्रेकफास्ट तयार करून सगळी तयारी करून तिकडून जायला निघते आणि रजनीला सांगते की मी आबांना सांगून येते की मी माहेरी चाललेली आहे असं म्हणत ती आबांना सांगण्यासाठी आबांच्या रूममध्ये जाते. तोपर्यंत आता मात्र इकडे रोहिणी येते आणि नैना चल चल खाली चल, म्हणजे ती बघ ती कला तिच्या माहेरी चाललेली आहे. रोहिणीने लपून छपून सगळं बोलणं ऐकलेलं असतं आणि कला तिच्या माहेरी चालली आहे चल तू सुद्धा आत्ताच्या आत्ता तिच्या सगळ्यांच्या समोर तिचं भांड फोड असं म्हटल्यावरती आता मात्र तिचा हात धरून तिला बाहेर नेणाऱ्या रोहिणीचा हात थांबवत इकडे आता नैना सांगायला लागते, मॉमिन लॉक थांबा, म्हणजे आत्तापर्यंत या सगळ्यामध्ये मी सगळ्यांच्या समोर तोंडावरती पडले, तुमचे ते आबा या सगळ्यामध्ये मलाच दोष देतील, मलाच म्हणतील की तूच हे सगळं करते आहेस, त्यामुळे सध्या तरी तुम्ही थांबा. मला तुम्हाला काय सांगायचं माहितीये का, मला यावेळेला तोंडघशी पडायचंच नाहीये, मला यावेळेला कलाच्या समोर तोंडावरती आपटायचंच नाहीये, म्हणून आता मी न योग्य वेळेची वाट पाहते आहे. आत्ता जर का मी काही बोलायला गेले तर दोघींच्या मध्येच हे सगळं बोलणं राहील, पण मला कलाला सगळ्यांच्या समोर एक्सपोज करायचं आहे. सगळेजण ज्या वेळेला असतील ना त्याच वेळेला मला कलाला सगळं हे सांगायचं आहे. आता मी मूर्खपणा करणार नाहीये, आता मी कोणत्याही बाबतीत मूर्ख बनणारच नाहीये, आबांचा रोष सोडवून घेणार नाहीये. आता अशी काही ठिणगी टाकेन आणि ती पण सगळ्यांच्या समोर हे असं डावपेच खेळणं मला काही पटत नाही. रोहिणी विचार करते, अरे बापरे, म्हणजे मी हिला समजते तितकी ही मूर्ख आहे की अति हुशार आहे, हिचं तर काही ताकास तूरच लागत नाहीये, काय नक्की हिच्या डोक्यामध्ये प्लॅन आहे मला काही कळतच नाहीये असं म्हणत आता मात्र रोहिणी विचार करत बसते. तोपर्यंत कला आता अद्वैतने दिलेले पैसे घेते आणि संगीताकडे जायला निघते. संगीताकडे आल्यावरती संगीता तिच्यासाठी छानपैकी दडपे पोहे करते. कला छानपैकी चांदेकरांचा इतका सुपिरियर ब्रेकफास्ट सोडून आईच्या हातचे दडपे पोहे खायला आलेली असते, कारण त्याची चव एका फक्त मुलीलाच, माहेरवाशनी मुलीलाच कळू शकत असते. छानपैकी दडपे पोहे खात असताना इकडे आता संगीता पाणी घेऊन येते आणि घे हे पाणी पी आणि छानपैकी मस्तपैकी बस बरं, स्वतःला काही त्रास करून घेऊ नको असं म्हणत ती आता तिला पाणी देते. त्यावरती संगीता म्हणते, हे बघ तू आज इकडे कशी काय आलीस, सारखं सारखं आमचा विचार करणं तू सोडून दे बरं, सारखं सारखं आमचा विचार करतेस आणि मग तुला त्रास होतो असं म्हणत संगीता या सगळ्यामध्ये कलाला आता मात्र सांगत असते की तुझ्या सासरी ऋण, तुझ्या सासरी तू हे कर असं म्हणत असताना कला म्हणते, आई ज्याप्रमाणे ते माझं सासर आहे त्याचप्रमाणे हे माझं माहेर आहे, कळतंय का तुला? माझ्या माहेरी जर का मी आले, माझ्या माहेरच्या प्रती माझी काही कर्तव्य आहेत ती निभावली तर चुकलं कुठे असं म्हटल्यावर ती संगीता म्हणते, हे बघ सारखं सारखं विचार करू नको सासरचा आणि आमचा आम्ही बघून घेऊ. यावरती कला म्हणते, असं कसं, माहेरी काही करणं माझं कर्तव्य नाहीये का? माझं सुद्धा तितकंच कर्तव्य आहे आणि हे पैसे घे. यावरती आता मात्र संगीता म्हणते, असं काय करतेस अगं, तू सारखी सारखी माहेरीचे पैसे का आणून देतेस? कला सांगते, हे बघ तू मागच्या वेळेला पैसे दिलेले घराचे हप्ते भरलेस का? संगीता म्हणते, हो मागच्या वेळेला दिलेले घराचे हप्ते भरलेत. यावरती कला म्हणते, मग हे पण घे, अडीनडीला उपयोगाला येतील. यावरती संगीता म्हणते, किती ग विचार करतेस तू, म्हणजे बघ ना तू लग्नाच्या आधी सुद्धा आमचा इतका विचार करायचीस, लग्नाच्या आधी सुद्धा आम्हाला काही कमी पडू द्यायची नाहीस, पण आई वडील म्हणून आम्ही तुझ्यासाठी काय ग केलं?
आई वडील म्हणून आम्ही तुझ्यासाठी काही काही करू शकलो नाही. खरंच मला या सगळ्याचा खूप त्रास होतोय की तू तू आमच्यासाठी इतकं करतेस, पण आम्ही आम्ही तुझ्यासाठी काहीच करू शकलो नाही. कला म्हणते, हे बघ, जर तुमचा मुलगा असता त्याने तुमच्यासाठी केलं असतंच ना, तेच मी करते आहे. आई, तू स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. यापुढे सुद्धा मी तुला असेच पैसे देईन, आपलं कर्ज फेडेल. यावरती संगीता म्हणते, गुणाची ग माझी पोर, आधी सुद्धा तेच करायची, आत्ता सुद्धा आमचाच विचार करते. असं म्हणत संगीता तिला आता छानपैकी जवळ घेते आणि ते पैसे ठेवून घेते. त्यानंतर इकडे तमाशा करण्यासाठी नैना असतेच. नैना सगळ्यांच्या समोर आता सांगत असते की कलाने चांदेकरांचे पैसे घेऊन ते पैसे खऱ्यांच्याकडे नेऊन दिलेत आणि सरोजला हे सांगितल्यावरती तमासखोर सरोज सगळ्यांच्या समोर आता बोलते, तू तू चांदेकरांचे पैसे नेऊन तुझ्या माहेरची धन करतेस? सिरियसली, हे करायचा तुला अधिकार दिला कुणी? यावरती कला सांगते, एक गोष्ट लक्षात घ्या, मी मुळातच माझ्या हक्काचे पैसे दिलेत. भले ते चांदेकरांकडून घेतलेले असतील तरी ते माझ्या डिझाईनचे पैसे आहेत आणि माझ्या डिझाईनच्या पैशांचं काय करायचं हे मी ठरवेन. पण त्यामध्ये तुम्हाला जर का वाटत असेल की चांदेकरांकडून आलेला पैसा माझ्या माहेरी देऊ नये, तर मी शपथ घेते आजपासून चांदेकरांचा एक नवा पैसा मी माझ्या माहेरी देणार नाही. पण म्हणून माझं माहेरचं कर्तव्य संपत नाहीये. मी त्यांची मुलगी आहे, मी त्यांना पैसे देणारच, फक्त चांदेकरांचे पैसे देणार नाही. असं म्हणत कलाने सरोजला चांगलाच माज उतरवलेला असतो. अद्वैतीकडे पाहत असतो, पण आईच्या विरोधात कसं जायचं? आता या सगळ्यामध्ये अद्वैत कलाची खंबीरपणे साथ देत सरोजला विरोध करणार का, हे मात्र पाहणं फारच रंजक ठरणार आहे.